जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आज आपण चालू करतोय. लवकर लॉग इन करायचं होतं पण अक्षरशः वैतागलो होतो, एवढं बॉडी दुखत होती पूर्ण, त्याच्यामुळं आता साडेनऊला लॉग इन केले. तर दिवसभरात बघूया आपण जास्तीत जास्त तास काम करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग लॉग इन करूया. हा आले. पाच ट्रिप कंप्लीट झालेले आहेत. आज जरा लवकरच झाल्या कारण साडे नऊ ला लॉग इन केलं होतं. साडे दहा, एक तास एक तास म्हणजे दीड तासात आपल्या पाच ट्रिप झालेल्या आहेत. आता माझ्या लहान मुलीला शाळेतून घेऊन येतो मी. आज लवकर शाळा सुटणार आहे, रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे त्यांच्या शाळेत, तर तिला घरी सोडतो आणि परत दोन तास एक वाजेपर्यंत काम करू. अजून मग कमीत कमी आपल्याला दुपारी एक वाजेपर्यंत बारा ट्रिपचं टार्गेट आहे आपलं. बारा ट्रिप तरी आपल्याला मारायचं. चला चहा घ्यायची तलप लागली, चहा प्यायची, तर चहा घेतो आणि मग परत पटकन जातो शाळेत. तर व्यवस्थित ट्रिपा म्हणजे लहान लहान ट्रिपा मारल्या ना तर तुमचं टार्गेट कंप्लीट होईल रोजचं. आणि लांब लांबच्या ट्रिपा मारल्या ना, आजकाल काय होतंय की रोडवर ट्रॅफिक जास्त असते. रात्री मी अक्षरशः साडेनऊ वाजेपर्यंत ट्रॅफिकमध्येच होतो. म्हणलं किती शहर आपलं पॉप्युलेशन किती वाढलेली आहे, त्याचा त्रास रोडवर होतो, गाड्या मारण्याचे झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं सात किलोमीटर जायला पंचवीस आणि तीस मिनटं लागायला लागले. तर याच्यामुळं काय होतं की आपला वेळ, इंधन सगळं, शारीरिक क्षमता सगळं संपतंय. तर त्याच्यामुळं लहान लहान ट्रिपा मारूनच आहे ना आपण बिझनेस करण्याचा प्रयत्न केलेला कधी चांगला माझ्या मते तरी. तर आतापर्यंत दहा ट्रिपा झालेल्या आहेत आणि अर्निंग झालेली आहे ठीकठाक. आपल्याला अजून किती ट्रिपा मारायच्यात? बावीस म्हणजे बारा ट्रिपा मारायच्या अजून. हा संध्याकाळी होतील का नाही सांगता येत नाही, पण आपण संध्याकाळी जास्त मेहनत करणार आहे. आता आहोत आता चिंचवड स्टेशनच्या रोडला, उद्योगनगरमध्ये. तर आपलं चॅलेंजचं हे आजचा दुसरा दिवस आहे. काल अठराशे रुपये आपण बिझनेस केला, तीनशे सी एन जीला, इतर खर्च सोडा तेराशे चौदाशे रुपये आपण आज कालचा प्रॉफिट तरी पकडणार आहोत. आणि आजचं बघूया, आज पण जास्त जास्त अर्निंग करायची आहे आपल्याला. तीस दिवस म्हणजे अजून एकोणतीस दिवस आपल्याला चांगलं अर्निंग करायचं. तर लोक किती हुशार झालेत बघा. आता ही जी ट्रिप आहे आपण अमृत शाळा निगडी तिकडून आणली. आता लेडीज सोबत जवळजवळ सहा ते सात पोरं होती शाळेची सगळे. काय माहिती गल्ली बोळातले सगळे घेऊन आले वाटते वाटतं. रिक्षा एवढं वजन झालं होतं, सगळी पोरं हट्टीकट्टी. चांगलं आहे म्हणलं रिक्षा चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपयामध्ये सहा सात जण.
तर आता आपण आलेलो आहोत गॅस पंपावर. तर गॅस पण ऑलमोस्ट संपायला आलेला आहे आणि ऑइल पण संपायला आलेलं आहे. ऑइल आपण घेतलं आहे निगडीवरून आणि आता सी एन जी भरूया रावेतमधून आणि बाकीचे जे टार्गेट आहे ते कंप्लीट करायचे आपल्याला आज. तर ठीकठाक काम झालेलं आहे. लहान ट्रिप मारल्या ना तर बरं असतं, मोठ्या ट्रिप्सनी काय उपयोग नाही, थकतो माणूस आजकाल जास्त मोठ्या ट्रिपमध्ये. तर बघूया सी एन जी भरू आणि बघूया कधीपर्यंत टार्गेट होतं आहे. तर स्टे ट्यून आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जे पहिल्यांदा बघताय ना आपला ब्लॉग, तर आपला आजचा टार्गेटचा दुसरा दिवस आहे. काल पहिला होता, चांगलं काम झालं होतं काल, आणि आज बघूया. तर आजकाल काय झालंय की लोकांना लिफ्टपर्यंत गाडी पाहिजे असते, आपल्याला ड्रॉप करायला सांगतात, घ्यायला यायला सांगतात, म्हणजे थोडं पण चालायला नको. बापरे, काय काय दिवसांनी ते म्हणतील मला फ्लॅटच्या घरा म्हणजे फ्लॅटच्या बाहेरच सोडा का, असे आहेत लोक. जाऊ द्या. तर तो आहे शीर सरदेसाई आहे ना, प्रताप सरदेसाई, त्याच्या मुलाची विहंग काहीतरी नाव आहे. तर दहीहंडी असते ना, तर दहीहंडीची लीग आहे त्याची लीग, कबड्डीची लीग असते, क्रिकेटची लीग आहे, तशी लीग आहे. तर काही दिवसापूर्वी त्यांनी एक हे लीगमध्ये एक मंडळ होतं, म्हणजे असं दहीहंडीचं मंडळ, ठीक आहे. तर त्या सरदेसाईच्या पोराचं आहे, पोराची आहे लीग, दहीहंडीची लीग आहे. तर त्याला स्पॉन्सर कोण करते, तर त्याला स्पॉन्सर करते rapido. आता तुम्ही विचार करा, आता स्पॉन्सरशिप म्हणजे काय बघा, तुम्हाला सांगतो. rapido नी त्या लीगसाठी पैसे पुरवल्यात आणि rapido चं नाव होणार, ॲडव्हर्टाईज होणार तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर मलाही म्हणायचं आहे, सर स्वतः सरदेसाई परिवहन मंत्रीच असल्या कंपन्यांची ॲडव्हर्टाईज करत असेल, त्याचं पोरगच ॲडव्हर्टाईज करत असेल, साईडला कॉर्नरला कॉर्नर पण फ्री सोडत नाहीत आजकाल लोक. तर ठीक आहे, तर सरदेसाई आहे ना, त्यांनी लीग काढली आहे, त्याला rapido स्पॉन्सर करतंय. मग आपण काय करायचं सांगा? आपण न्याय कोणाकडे मागायचा? परिवहन मंत्र्याकडे मागायचा का डायरेक्ट नितीन गडकरीकडे जायचं? rapido, अहो आता मी तर म्हणतो ई bike taxi चालू होणार होती ना, ई bike taxi सोडा, आता नॉर्मल गाड्या आहेत का त्यात चालू होती bike taxi, मग काही खरं नाही.
साडेसहा वाजेपर्यंत पण चोवीस ट्रिप मारलेल्या आहे आणि आज चांगल्या ट्रिप पटपट पटपट मारल्या आपण. धंदा झाला आपला साडे पंधराशे सोळाशे काहीतरी, साडे पंधराशे पर्यंत झाला असेल. तर कंटिन्यू भाडे पडतात आहे आपल्याला. आणि बऱ्याच जणांना वाटेल की रक्षाबंधनचं पण असं एकही कस्टमर नाही सोडले, एकही बहीण नाही सोडली, एकही भाऊ नाही सोडला जे रक्षाबंधनासाठी चाललेला असेल. नाही का? चल ना भोसडी, अवघड आहे. आज आपण सगळ्यात मोठी ट्रिप चाफेकर चौकातून उचललं, मुकाई चौकात ड्रॉप केलं एकशे बत्तीस रुपयाची. तीच होती आजची सगळ्यात मोठी ट्रिप आपली. आता एक ट्रिप उचललेली आहे आपण इथून के के मार्केट का काय काय माहिती, हा के के मार्केटच आहे. तिथून गणेश नगर, आता जिथं ड्रॉप केलं होतं अगोदरच्या कस्टमरला तिथंच ड्रॉप करायचंय. एक्कावन्न रुपये. तर मित्रांनो आपली ही सत्तावीसावी ट्रिप आहे आणि या ट्रिपमध्ये तीन स्टॉप ॲड आहेत. एकाच बाईचे तीन स्टॉप ॲड आहेत. डोक्याला म्हणजे एकदम हे झालं माझं, आता वैताग आला खरंच. तीन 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 स्टॉप कुठे ॲड असतात का मला सांगा हे. आणि बिल किती आहे? सत्तावन्न रुपये. तीन स्टॉप ॲड आहेत. म्हणजे चुकी केली मी. मला वाटलं लईत लय एक दीड दोन, हा दोन स्टॉप असतील, एक एक स्टॉप असेल सत्तावन्न रुपये, तीन तीन स्टॉप. तर फायनली आपल्या सत्तावीस ट्रिपा मारून झालेल्या आहेत. म्हणजे कस्टमरचं सामान आहे, कस्टमरला आता ऑफलाईनमध्ये कासगर चौकात सोडायचं आहे ऑफलाईन बुकिंगमध्ये. तर तीन ड्रॉप, हे दुसरा ड्रॉप एंड केला आणि ऑफलाईन म्हणले मॅडम म्हणल्या की माझा थोडा प्लॅन चेंज झाला आहे, आता मला थोड्या वेगळ्या ठिकाणी जायचं आहे. तर ठीक आहे म्हणलं, एक्स्ट्रा चार्जेस होतील ते काय द्यावं लागतील तुम्हाला, ठीक आहे म्हणलं. तर सत्तावीस ट्रिपा झालेल्या आहेत आणि अठराशे बत्तीस काहीतरी झालेले आहेत ॲपला, एकशे चाळीस आपले ऑनलाईन म्हणजे ऑफलाईन. आता ह्या मॅडमचं किती होतील ते पकडून पकडून नाही सोडून सॉरी, तर एकशे चाळीस आपण ते पकडलेत ऑफलाईनचे. आणि दुसरं म्हणजे आज सी एन जी भरलं तीनशे चाळीस काहीतरी आणि दीडशे रुपयाचं ऑइल घेतलेलं आहे साईड ऑइल. तर अशा रीतीने एवढा बिझनेस झालेला आहे आणि आज कमी वेळ दिलेला आहे आपण. दाखवतो तुम्हाला इन्सेंटिव्ह वगैरे सगळं काढून दाखवतो. तर बघा मित्रांनो, अठराशे बत्तीस सत्तावीस ट्रिप एकोणपन्नास पॉईंट घेतलेले आहेत.
कमाईमध्ये जाऊया आपण, वॉलेटमध्ये जाऊया. तर बॅलन्स बघा तीनशे एकतीस, हा इन्सेंटिव्ह आहे. कॅश आउट करूया, एस टी करूया. तीनशे एकोणतीस रुपये आपल्याला अकाउंटला येणार आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, हे अठराशे बत्तीस बघा याचा धंदा आहे, एकशे चाळीस ऑफलाईन आहे, तीनशे पन्नास सी एन जीचा पकडू आपण आणि दीडशे ऑइलचं पकडू, तर चौदाशे बहात्तर प्रॉफिट, म्हणजे बहात्तर रुपये वरती सोडून द्या खर्च वरचा, चौदाशे रुपये आजचा प्रॉफिट राहील आपला. तर आजच्या दिवशी चौदाशे रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. टोटल आपला धंदा झाला आहे अठराशे बत्तीस आणि एकोणीसशे बत्तीस तीस पंचवीस एकोणीसशे सत्तर रुपये आजचा आजचं अर्निंग आहे आपलं सगळं मिळून. तर धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपला ब्लॉग आवडला लाईक करा, मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण उद्याच्या दिवशी. उद्या रक्षाबंधन आहे, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.